नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेचा एक वेगळा इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे जे माफिया गँगस्टर्स आहेत त्यांची एक स्वतंत्र कहाणी आणि पूर्ण म्हणजे असं म्हणाल की 19व्या शतकापासून माफिया गँगस्टरिझमची सुरुवात अमेरिकेमध्ये झाली. सुरुवातीची वर्ष कशी होती आणि त्याच्यात चमकणारे तारे कोण होते, अगदी आजपर्यंत सुद्धा हे माफिया गँगस्टर्स अमेरिकेच्या जनजीवनामध्ये आहेत. त्यांचं तुम्हाला अस्तित्व फार सरळपणे कदाचित आज दिसणार नाही, परंतु एक काळ असा होता की जनजीवनामध्ये त्यांचा अतिशय ठळक वावर होता. फ्रँक सिनाट्राची तुम्ही गोष्ट ऐकली असेल. फ्रँक सिनाट्रा हा एकतर चांगला सुपरस्टार गायक म्हणता येईल, परंतु तो कायम या माफिया गँगस्टर्सच्या घोळक्यामध्ये असायचा असा त्याच्यावरती आरोप केला जातो. तर हे जे सगळे अमेरिकन गँगस्टर्स, ज्याची सुरुवात तुम्ही कदाचित बिग बिल, अर्नोल्ड रॉथस्टाईन याच्यापासून, बँक रोलर ज्याला म्हटला जातो, त्याच्यापासून कदाचित होईल. या अर्नोल्ड रॉथस्टाईनचेच अनेक पुढे शिष्य म्हणा किंवा त्याच्यासोबत काम केलेले लोकांनी पुढच्या काळामध्ये अमेरिकेच्या माफियांचं जे सगळं जीवन होतं त्याच्यावरती आपला ठसा उमटवलेला दिसेल. त्याच्यातलंच एक खूप मोठं नाव आहे ते अर्थात boss of the bosses mafia gangster Charlie Lucky ह्याचं घेतलं जातं. त्याचं खरं नाव आहे ते साल्वातोर लुचान्या. एक इटालियन फॅमिलीमध्ये जन्म घेतला न्यूयॉर्कमध्ये, fifth of the fifth avenue, म्हणजे न्यूयॉर्कचा जो पाचवा अव्हेन्यू आहे त्याच्यावरती आज तुम्ही शोधायला जा तर तो पाचवा रोड तुम्हाला दिसणारच नाही. चौथा रोड आणि त्याच्यानंतर डायरेक्टली आठवा रोड दिसतो. तो मधला सगळा परिसर जो आहे तो त्यांनी काय मर्ज केलाय की काय माहिती नाही, पण लुचान्याच्या एकंदरीत त्या जीवनकथेमध्ये fifth of the fifth avenue असा उल्लेख कायम येतो. त्याचे जे अत्यंत जवळचे दोस्त होते त्याच्यामध्ये मायर लान्स्की, जो पुढे कॅल्क्युलेटर ऑफ the mafia असा म्हणला जायचा, म्हणजे त्याचं सगळं डोकं हे गणिती होतं आणि तो सगळी त्यांच्या बिझनेसची गणित बसवायचा सगळी व्यवस्थित. त्याच्यासोबत होता तो बक्सी सीगेल होता, थोड्याफार प्रमाणामध्ये डच शुल्ट्स, अशी सगळी पाच महत्वाची नावं होती की ज्यांची एक solid team fifth of the fifth avenue सगळे आसपास राहणारे होते हे गँगस्टर, आणि ते अत्यंत गरीब इटालियन फॅमिलीमधली मुलं की त्यांनी गुन्हेगारी जगताची वाटा चोखाळल्या त्याच्यातला लकी लुचानो जो आहे तो अत्यंत सर्वोच्च पदावरती पुढे पोहोचला. त्याची सुरुवात जी झाली ती रॉथस्टाईन पासून झाली आणि मग नंतर तो अमेरिकेमध्ये त्या काळामध्ये ज्याला घराणं म्हणायचं, माफियामध्ये सुद्धा घराणी होती, फॅमिलीज होत्या आणि न्यूयॉर्क मधल्या 5 मोठ्या फॅमिलीचं नाव घेतलं जातं. त्याच्यामधल्या जो the boss मसेरिया ही एक होती आणि मारांझोनो ही दुसरी एक, दोन्ही इटालियन होते. कास्टामालारिस ज्या गावातून तो मारांझानो आलेला होता. तर ही सगळी सिसिली मधली माणसं, सिसिलीच्या गावागावामध्ये पिढ्यानुपिढ्या वैर जपलं जातं आणि मग कोणी त्या पणजा असेल, खापर पणजा असेल, त्याचा जो काही बदला घ्यायचा तो बदला सुद्धा पुढच्या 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 पिढ्या घेत जातात. असा त्यांचा तो कायम घडलेला इतिहास आहे. Law of omerta, law of ओमेर्टाचा अर्थ असा की सिसिलीमध्ये कायम परकीयांचं राज्य राहिलं आणि ते परके पोलीस जे आहेत त्यांच्यापर्यंत आपली भांडणं न्यायची नाहीत असा एक गुप्त संकेत सिसिलियन लोकांनी तयार केलेला होता. आणि त्याच्यामुळे कितीही मोठा गुन्हा घडलेला असला आणि पोलिसांनी जबर फेर तपासणी करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा सिसिलीतले नागरिक आपल्या आपल्या तक्रारी, आपल्यावर मोठा अन्याय झाला असला तरी पोलिसाला सांगायचे नाही, ते आपापसामध्ये सेटल करायचे जे काय असेल ते. मग अगदी फार हाणामाऱ्या तर फार मामूली गोष्ट झाली, खुनापर्यंत मजल जायची ह्या लोकांची. पण तरी सुद्धा कोणीही परक्या पोलिसाकडे आपली तक्रार न्यायचं नाही, त्याला लॉ ऑफ ओमेर्टा म्हणजे शांतता, पोलिसाकडे बोलायचं नाही. तर ती संस्कृती घेऊन ही माणसं अमेरिकेमध्ये सुद्धा पोहोचली होती आणि ते तशाच प्रकारे आपल्या फॅमिलीज रन करायचे. ते अशी एक एक माफियांच्या फॅमिलीज होत्या त्यावेळेला. त्यातल्या जो the boss मसेरिया तो ह्याच्या बरोबर लुचानो काम करायचा आणि त्याचे हे 5 साथीदार होते ते. तो एक अत्यंत विश्वासू सहकारी मानला गेलेला होता त्या काळातलं. एकंदरीतच असं की दोघांचं पटलं नाही की थेट डायरेक्ट खुनाखुनीपर्यंत मजल जायची. त्या काळातले न्यूयॉर्क पोलीस जे होते ते हतबल होते, या लोकांना कंट्रोल करणं कठीण. पोलिसांनाही आवरता येऊ नये इतकं विशेष सर्कल या गुन्हेगारांचं बनलेलं होतं. लकी लुचियानो आणि त्याचे जे 5 साथीदार म्हटलं, त्यांनी एक निर्णय घेतलेला होता की आपण आपल्या पद्धतीने का होईना पण या सगळ्या चित्रामध्ये बदल घडवून आणायला पाहिजे.
जो the boss मसेरिया ह्याच्याबरोबर काम करत असताना चार्ली लकीनी एक काम केलं. त्यांनी त्याचाच जो रायव्हल म्हणजे प्रतिस्पर्धी गँग होती ती मारांझोनाची, त्या मारांझोनाशी संधान साधलं आणि मसेरियाला उडवण्याचा बेत केला. लॉंग आयलंड मधल्या एका हॉटेलमध्ये त्याला जेवायला बोलवलं. मसेरिया हा आपल्या एका लेफ्टनंटला भेटायला आला होता, कारण चार्ली लकी हा त्याचा लेफ्टनंट, त्याचा मोठा सहकारी म्हणून समजला जायचा. पण तिथे चार्ली लकीनी त्याला फसवून ठार मारलं आणि स्वतः पसार झाला. तो सगळा प्रकार त्यांनी पचवला. तुम्ही जे गॉडफादर मध्ये जी कहाणी बघता ना, ती थोडीशी या पद्धतीची आहे. तर म्हणजे ह्या घटनेवरती आधारित आहे. मग त्याच्यानंतर अर्थातच चार्ली लकीला मारांझोनानी जवळ घेतलं आणि त्याला आपला सर्वोच्च साथीदार म्हणून जवळ आणला. पण पुढे चार्लीनी मारांझोनाचा सुद्धा काटा काढला आणि तो अखेर न्यूयॉर्क मधल्या सर्व ज्या फॅमिलीज आहेत त्याच्यामधला सर्वश्रेष्ठ आणि सर्वात ताकदवान असा माफिया गँगस्टर्स बनला. त्याला लोक बॉस ऑफ the bosses म्हणायला लागले. पण ह्या चार्ली लकी लुचानिया जो मी म्हणते त्याचं एक वैशिष्ट्य होतं. त्यांनी ज्या पद्धतीमध्ये न्यूयॉर्कमध्ये आपलं बस्तान बसवलं त्याच्यामुळे संपूर्ण अमेरिकेच्या वेगवेगळ्या शहरांमधून पसरलेले जे गँगस्टर्स होते आणि तिथे तिथे असलेल्या फॅमिलीज, हे सगळे लोक त्याच्याकडे आकर्षित झाले. आणि त्याचं कारणही होतं लकी लुचान्याकडे तसे नेतृत्व गुण होते. म्हणजे मग शिकागो असेल, फिलाडेल्फिया असेल किंवा अन्यत्र, ही सगळी मंडळी जी आहे ती लुचान्याकडे बघायला लागली. त्यांनी एक महत्वाचे निर्णय काही लागू केले, ज्याला आपण म्हणू की माफिया गँगस्टरिझमचं जे गुन्हेगारीचं स्वरूप होतं केवळ, त्याला एक कॉर्पोरेटायझेशन कसं करता येईल त्याचा विचार या मंडळींनी केलेला होता. त्याचा त्यांना पुढे खूप फायदा सुद्धा झाला. तर त्यांनी एक नियम बनवला की नाहक हत्या कोणाच्या करायच्या नाहीत, रक्त सांडायचं नाही. कारण आपण ज्या वेळेला टोळी युद्ध ज्याला म्हणतो आपण, त्या टोळी युद्ध होतं त्यावेळेला पोलीस आपल्या मागे लागतात आणि आपण काही कारण नसताना त्यांना आपल्यामध्ये घुसायला संधी देतो. तेव्हा कुठेही जिथे जिथे शक्य असेल तिथे अशा प्रकारची खुनाखुनी होऊ नये. दोन जर का फॅमिलीजमध्ये काही भांडण असेल तर ते भांडण सामोपचाराने सोडवण्यासाठी म्हणून एक बेंच तयार केला असं म्हणा तुम्ही, जिथे तुम्ही या आणि बोला आणि कुठल्याही पद्धतीचा हिंसक घटना न घडवता सामोपचाराने प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करा.
अगदी छोटे मोठे जरी असतील कोणी सदस्य एखाद्या फॅमिलीमधले आणि त्यांना आपल्या वरच्या माणसाबद्दल काही तक्रार असेल त्यांनाही इथे येऊ देत. एक प्रकारचं कांगारू कोर्ट त्याला म्हटलं गेलेलं होतं, तशी कोर्ट स्थापन केली गेली आणि त्याच्यामधून न्याय निवाडा केल्यासारख्या ह्या ज्या घटना आहेत त्या दाबून टाकण्याचा किंवा सोडवण्याचा प्रयत्न झाला, ते पोलिसांपर्यंत न्यायच्या नाहीत. कुठेही सामान्य जनतेला त्याचा असा त्रास होणार नाही की बाबा रस्त्यामध्ये काहीतरी गोळीबार झालाय आणि सामान्य माणूस त्याच्यामध्ये मेला, अशा घटना होऊ नयेत. अशा पद्धतीने लकी लुचानानी ही सगळी ऑर्गनायझेशन ही बदलण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकडे लोक का आकर्षित झाले? तुम्ही म्हणाल की पिढ्यानुपिढ्याची वैर पोसलेले हे लोक ते सगळं ते विसरायला का तयार झाले? कारण लकी लुचानानी एक गोष्ट सांगितली. पहिली गोष्ट म्हणजे इथे असं होतं, आधी एक तर इटालियन आणि नॉन इटालियन यांची भांडण होती. इटालीमध्ये सुद्धा जे सिसिलियन होते ते सिसिलियन विरुद्ध उर्वरित इटालियन अशी भांडणं होती. ही सगळी भांडणं इथून पुढे होणार नाहीत म्हणून लुचानांनी सांगितलं आणि त्यांनी आपल्यामध्ये ज्यूंना घेतलं, आपल्यामध्ये ख्रिश्चनांना घेतलं, सर्वांना घेतलं. त्यांनी याच्यामध्ये तुम्हाला कुठेही भेदभाव करता येणार नाही. जो कोणी सदस्य तुमच्यासाठी काम करायला तयार आहे त्याच्याकडे त्याचा वंश, जात, काय हे आहे, धर्म, हे सगळं न बघता त्याला तुमच्यामध्ये सामावून घेता आलं पाहिजे तुम्हाला, हा नियम बनवला. ह्याच्या नंतरचा त्याचा सर्वात मोठा नियम असा की एकंदरीतच ही जी माफिया गँगस्टरिझम आहे त्याचा उपयोग जो आहे, त्याचं ध्येय जे आहे ते अशा हत्या घडवणं हे ध्येय नसून त्याच्यामधून आपल्याला धंदा उभा करायचा आहे, बरकत मिळवायची आहे, पैसा कमवायचा आहे, तेव्हा ते ध्येय ठरवा. ही खुनाखुनी आणि सगळे हिंसाचार जो तुम्ही माजवता त्यांनी तुमच्या मूळ ध्येयाला बाधा येते आहे, असं एक प्रतिपादन केलं. आणि संपूर्ण देशभरचे जे गँगस्टर्स आहेत त्या सगळ्यांना ते मान्य झालं आणि त्यांचा नेता म्हणून तो boss of the bosses, capo di tutti capo असं त्याला, कापो दी टुट्टी कापो असं त्याला म्हटलं जाऊ लागलं, तो चार्ली लकी लुचान्या ह्यांनी अमेरिकन माफिया गँगस्टरिझम मध्ये हे जे बदल घडवले हे कल्चरल बदल होते. तुम्हाला केवळ आर्थिक बदल घडले असं नाही, तो एक कल्चरल बदल होता. सर्वांना सामावून घ्या आणि लक्ष कुठे ठेवा तर आपल्या बिझनेस वाढवण्याकडे ठेवा. त्याच्यामधूनच मग मी म्हटलं ना, मायर लान्स्की हा कॅल्क्युलेटर ऑफ the family म्हटलं जायचं त्याला. कारण काय, तर त्यांनी ती गणितं बसवायची की कुठे आपल्याला संधी आहे बिझनेस करायला आणि तिथे आपण कसं उतरावं. लकी लुचानाचं दुसरं वैशिष्ट्य सांगितलं जातं की त्यांनी संपूर्ण राजकारणामध्ये आपले पाय पसरवले.
जो कोणी राजकीय पक्ष असेल त्या सर्वांमध्ये यांची पाळंमुळं पसरवली गेली, त्यांच्यामध्ये स्नेहसंबंध तयार करायचे, जेणेकरून आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा कुठलाही पक्ष सत्तेत असला तरी देखील आपलं काम अडता कामा नये, अशा पद्धतीने एक साम्राज्य तयार केलं. पोलीस अधिकाऱ्यांमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये, राजकारण्यांमध्ये ही जी दृष्टी आणि आणली आणि एक व्यवस्थापनाचं एक वेगळं कौशल्य लकी लुचियानोने दाखवलं, त्याच्यामधून तो तसा मोठा झालेला होता. ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या साधारण 28 ते 31 32, 1928 ते 31 32 या दरम्यानच्या आहेत. त्याच्यानंतर 4च वर्षात त्याला अटक झाली. थॉमस ड्युई हे अत्यंत फेमस प्रॉसिक्युटर, अटॉर्नी जनरल न्यूयॉर्कचे होते आणि त्यांनी एक प्रकारे तितकंच डोकं लढवून चतुराईने लुचियानाला ताब्यात घेतलेला होता. तो सगळा इतिहास आहे. आज चार्ली लकी लुचियानो तुम्हाला का आठवला असा तुम्ही मला प्रश्न विचारला तेव्हा मी थेट तुलना नाही करत आहे, एक लक्षात घ्या की म्हणजे अशी थेट तुलना करणं अतिशय चुकीची गोष्ट होईल. पण त्यातला तो जो जर्म आहे ना की हिंसाचार हा दुय्यम आहे. तुमच्या फॅमिलीसाठी किंवा तुमच्या एम्पायरसाठी काम करायला आलेला जो माणूस असेल त्याची जात बघू नका, धर्म बघू नका, त्याची लॉयल्टी बघा, तो किती एकनिष्ठ आहे तुमच्याशी आणि मनोभावे आणि तितक्या मेरिटवरती तो काम करू शकतो का बघा. हे सगळं असेल तर त्याला सामावून घ्या आणि लक्ष जे आहे तुमचं ते धंदा वाढवण्याकडे द्या, पैसा मिळवण्याकडे द्या आणि उर्वरित गोष्टी आहेत तो हिंसाचार, अशी जी टोळी युद्ध आहेत ती युद्ध थांबवली पाहिजेत. हे जे सूत्र आहे हे सूत्र <laughs> एक प्रकारे डोनाल्ड ट्रम्प हे जागतिक राजकारणात आज वापरताना नाही का दिसत आहेत तुम्हाला? आजपर्यंत काय चाललेलं होतं? सगळे ज्या तुम्ही युद्ध म्हणताय ह्या सगळ्या घटना कशासाठी होत्या? तर अमेरिकेची साम्राज्यशाही उर्वरित जगावरती लादण्यासाठी होत्या. मग अमेरिकेच्या कंपन्या ज्या असतील, त्यांचे उद्योगपती असतील, यांना वेगवेगळ्या देशांमध्ये तिथली संपत्ती आपल्या देशाकडे वळवून नेण्याचे अधिकार हवे होते आणि म्हणून इथे लढाई नाही तर तिथे लढाई, अशी लढाई करा, तशी लढाई करा, लोकांना कायम झुंजत ठेवा आणि मग त्याच्यामधून जो काही पैसा आहे तो पैसा हडप करा, आपलं साम्राज्य वाढवा. अशा पद्धतीने हा सगळा व्यवहार दुसऱ्या महायुद्धानंतर चालू होता. अव्याहत अगदी 70-80 वर्ष गेले, जो काळ गेला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ह्याच्यामध्ये कुठेही खंड पडलेला दिसला नाही. डोनाल्ड ट्रम्प हे पहिले राष्ट्राध्यक्ष आपण म्हणू शकतो की त्यांनी CIA असेल किंवा FBI असेल, ह्यांच्या कारवायांना आळा घातला म्हणजे काय झालं? तर ही सगळे हे जे हे आहे ना की मला पटत नाही तर कर त्याची हत्या. अलेंदे आठवत आहेत? अलेंदे तुम्हाला? नाही ऐकलं, खून करा तुझा. शेख मुजीबुर रहमान आपल्या कह्यात नाही ना राहिले, उडवा त्यांना. इंदिरा गांधी आपल्या कह्यात नाही ना राहिल्या, उडवा त्यांना. तुमच्या बेनझीर भुत्तो असतील, तुमचे त्यांचे वडील जुल्फिकार अली भुत्तो, तुमचे जनरल झिया, हे सगळ्या हत्या ज्या आहेत या अशाच पद्धतीच्या कारस्थानांमधून केल्या गेल्या. ही कारस्थानं काय केवळ बाहेरच्या देशांसाठी नव्हती, त्यांनी खुद्द त्यांच्या देशामध्ये सुद्धा या हत्या घडवून आणल्या. आज डोनाल्ड ट्रम्प कसला आरोप करतायत? JF Kennedy यांची हत्या कोणी केली? ते जे हाताची दाही बोटं ज्या यंत्रणेकडे दाखवता आहे, तो इतिहास अजूनही अमेरिका आणि त्याची जनता विसरू शकलेली नाही. तेव्हा इतकी ही विशेष संघटना तयार झालेली आहे आणि एक प्रकारे एक हे डीप स्टेटचं, त्यालाच कोणी डीप स्टेट म्हणतं, काही म्हणतात की हे डीप स्टेटच्या हातातलं बाहुलं आहे या सगळ्या यंत्रणा. या कुठली गोष्ट खरी असेल, काहीही असेल तरी देखील यांचा वापर करायचा आणि जगाच्या राजकारणामध्ये लुडबुड करायची, ढवळाढवळ करायची, आपल्याला हवी तशी परिस्थिती निर्माण करून घ्यायची आणि मग तिथून लुटालुटीला प्रारंभ करायचा. ही जी कार्यपद्धती आहे त्याला डोनाल्ड ट्रम्प यांनी आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक देशाचे जे प्रश्न आहेत तो तो आपले प्रश्न सोडवेल, प्रत्येक ठिकाणी अमेरिकेला नाक खुपसण्याची गरज नाही, तुम्ही तुमच्या व्यापाराची काळजी घ्या. आणि ते आपल्या व्यापाराची काळजी घेताना दिसतायत तुम्हाला. आपला धंदा तुम्ही वाढवा, कशा पद्धतीत वाढवायचा आहे तुम्ही तुमचं डोकं लढवा. त्यासाठी संपूर्ण जगामध्ये पहिली शांतता असायला पाहिजे. शांतता कशी असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी जी युद्ध चाललेली आहेत ती सगळी युद्ध जी आहेत ती जुन्या काळातल्या, म्हणजे मसेरिया विरुद्ध मारांझनो, अमुक तमुक, ह्या ज्या फॅमिलीज मधली जे कलह होते, युद्ध होती, टोळी युद्ध होती, ही सगळी थांबवणं आवश्यक आहे. ते थांबवलं नाही तर नवं जग येऊ शकणार नाही अस्तित्वामध्ये. आणि म्हणून ट्रम्प सुद्धा जगभरामधली जी युद्ध आहेत ती थांबवण्याचा का प्रयत्न करतायत याचा विचार करा. अगदी ज्याला तुम्ही म्हणाल ना की नाठाळातला नाठाळ असे जे देश आहेत त्यांना सुद्धा आपण त्या एका तर्फेवरती तो म्हणाला होता ना न्यूटन की मला इतकी लांब लचक एक आर्किमिडीज की माझ्या हातामध्ये जर का एक लांब लचक तरफ असेल तर मी चंद्राला सुद्धा हलवून दाखवू शकेन, असं त्यांनी ते जे स्टेटमेंट केलं होतं तसं ट्रम्प करतायत. ट्रम्पनी आर्थिक व्यवहार आणि उद्योगधंदे यांचीच तरफ बनवलेली आहे आणि या तर्फेवरती जगामध्ये अनेक देश हलू शकतात.
हे ते आज आपल्याला डेमॉन्स्ट्रेट करून दाखवत आहे. तेव्हा एक प्रकारचा, पुन्हा एकदा सांगते, थेट तुलना नाही. चार्ली लकी लुचाना जो होता तो गुन्हेगारच होता आणि त्याला जे उद्योगधंद्यांचं विश्व उभं करायचं होतं ते सगळं अवैध धंद्यांचंच होतं, हे मी मान्य करते. ट्रम्प यांचा फोकस हा अवैध धंद्यांकडे नसला तरी देखील त्या मेथडॉलॉजीमध्ये विलक्षण साम्य आहे. आणि आता बोलून म्हणजे राहवत नाही, पण तुम्ही बघाल की मोदींवरती सुद्धा असेच आरोप केले गेलेले होते. ते वंश हत्या करणारे आहेत, हिंसक, सर्वात जी काही शेलकी सगळी विशेषणं वापरून झाली, पण मोदींनी पहिला भर दिला तो भारताची अर्थव्यवस्था सुधारण्यावरती आणि इकडचं जे आर्थिक साम्राज्य आहे ते जगभरामध्ये पोहोचवण्यासाठी मोदींचे अथक परिश्रम चालू आहेत. आणि त्यांनी बंदुकीची एकही गोळी न झाडता पाकिस्तान सारख्या देशाला वटणीवर आणलेला तुम्हाला दिसतो. त्याचं कारण काय असेल तर ती आर्थिक ताकद आहे. केवळ पाकिस्तान नाही, आज युरोप तुमचे पाय धरायला आलाय. डोनाल्ड ट्रम्प सर्व जगातल्या अनेक देशात काही सुनी करत असतात, पण त्यांनी भारताला कुठे दुखावलेलं तुम्हाला दिसणार नाही. याचं कारण असं की तुम्ही तुमची आर्थिक ताकद जी आहे ना, ती ताकद घेऊन उभे राहिलेले आहात आणि ती तुम्ही चतुराईने वापरतात. चीन सारखी नाही, चीननी उद्दामपणा करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून चीन कोंडीत पकडला गेलाय आज. भारत तसं करत नाहीये, कुठेही सावधगिरीने पावलं टाकली जात आहेत आणि हे कौतुक आहे. हा सगळा जो इतिहास आहे, हा ह्याचं विलक्षण साम्य जे आहे ते तुमच्यासमोर आणायचं म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल, थेट तुलना करू नका, पुन्हा एकदा विनंती करते आहे, पण कुठेतरी एक समान दुवा मला दिसला आणि म्हणून तुमच्यासमोर मांडलाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.